कार्याध्यक्ष यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन बसण्याची कृपा करावी. यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन बसण्याची कृपा करावी. अगदी थोड्याच वेळामध्ये करतोय कृष्णाभाऊ भोरे यांनी सुद्धा या ठिकाणी यावं.
आपल्या गावा याकरता आपल्या राज्याचे मंत्री माननीय बाबुरावजी पाटील साहेब, आपले सर्व माननीय खासदार प्रतापरावजी जाधव, आदरणीय मंच उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, तालुका मोदीजींचं स्वप्न चारशे पाच पूर्ण करण्यासाठी आपण यांना मत.
धन्यवाद. यानंतर बलदेवरावजी शरद पाटील यांना विनंती कृपा करावी.
अभिमानी Maharashtra चा आराध्य दैवत प्रौढ प्रताप पुरंदर श्रीमान योगनाथ राजे छत्रपती शिवराय.
या निवडणुकीला तुम्ही आम्ही सगळे सामोरे जात आहोत. अरे आता बोलू पण द्या, हे कळलं तर पाहिजे. खासदार प्रतापराव जाधवच्या रूपाने आपल्याला चौथ्यांदा महायुतीचा उमेदवार.
सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठासमोर येऊन बसायचं आहे. बुलढाणा जिल्हा विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार संजूभाऊ गायकवाड यांचं आगमन.
महायुतीचे जे सर्व मित्र पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजपा असेल, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जाहीर सत्कार करता यावं. धामणगाव बडे आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं धामणेच्या परिसरातील भाजपाचे जे पदाधिकारी असतील, महायुतीच्या मित्रपक्षाचे जे पदाधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी यावं.
माझ्या माहितीप्रमाणे त्या माणसानं जी क्रांती केली, जो दबलेला पैसा बाहेर काढला आणि आज या देशाला जे ताट मानेने जगण्याकरता या ठिकाणी शिकवलं, मला जास्त काही सांगता येणार नाही, पण मी मी सुद्धा चार टर्म पासून आमदार आहे, साडेसात वर्षापासून मंत्री आहे, जवळपास दोन तीन मुख्यमंत्री मी माझ्या मंत्रिमंडळामध्ये मी पाहिले, पण एकनाथ शिंदे नावाचे मुख्यमंत्री, देवेंद्रजी सारखे मुख्यमंत्री, अजित दादांसारखे उपमुख्यमंत्री यांच्या हाताखाली मला काम करायची संधी मिळाली. आज जे विजयराज बोलू शकले याचं मूळ कारण सरकारी काम आणि सहा महिने थांब असं आमच्या पंतप्रधान मुख्यमंत्र्यांनी केलं नाही, असं आमच्या मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी केलं नाही. असा एकही आमदार नसेल की ज्यांनी दोन हजार कोटीच्या खाली आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये कामं केले नसतील. माझा एकच पूल चालू आहे, दोनशे करोडचा एक पूल आहे. लोक सांगत वेडा करतो साला गुलाबराव पाटील, काही पण सांगतो. अरे म्हटलं चालू होईल ना, मुख्यमंत्र्यांना आणलं, भूमिपूजन केलं, आज पूल चाळीस टक्के होतोय. काँग्रेसवाल्यांना म्हणलं साले हो तुम्ही जे मला बोलत होते ना पूल नाही होगा, तुम्हाला त्या पुलावरून नाही नेलं तर नावाचा गुलाबराव पाटील नाही म्हणलं. आम्ही कामावर, जसं संजय राव बोलले, आम्ही कामावर लोकांकडे मतं मागतोय. तुम्हाला चौका मारायचा आहे, चार तारखेला निकाल आहे आणि तिसऱ्या वेळेस आपल्या देशाच्या पंतप्रधान मोदी साहेबांना दिल्लीच्या तख्तावर बसवायचं आहे. त्याच्याकरता आपण सगळ्या जणांनी धनुष्यबाणावर मतदान करावं. आपले जिथे कुठे नातेवाईक आहे तिथे आपला कोणी कमळवर उभा असेल तर त्याला आपण आपल्या निरोप द्यावा. जिथं घड्याळवर कोणी आपला नातेवाईक उभा असेल तर तिथे आपला निरोप द्यावा. हीच विनंती या निमित्तानं व्यक्त करतो. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य दो, उदंड शक्ती दो. जो आपल्याला आडवा येईल त्याचा सत्यानाश हो. जय हिंद. तापमान आहे बत्तीस बत्तीस पत्रिका राहतात बस गाडीत. दुपारी तीन वाजता भुकेला उतरवतो त्याला मी, उतर. दुसऱ्या दिवशी तो गाडीच्या आजूबाजूला बी दिसत नाही. अरे बाबा, राजकारण एवढं सोपं राहिलं नाही. आमच्यासारखी ऍक्टिंग कोणी पिक्चरवाला करू शकत नाही. आम्ही लग्नात गेले तर हसतो, मौतीत गेलो तर दुःख तोंड खाली करतो, वाढदिवसाला गेला तर happy birthday to you, I love you, हे सगळं करावं लागते. कोणत्या ऍक्टरला नाही जमत हे, हे आम्हाला करावं लागतं. आणि आम्ही सकाळची ओपीडी करतो. जो कोणी डॉक्टर असेल ना स्पेशलिस्ट, तो जर आर्थो असला तर पायच चेक करील, हार्टवाला असेल तर हृदयात चेक करेल, हा चिल्ड्रन स्पेशलिस्ट असेल छोटं बच्चूच पाहिजे, गायनिक असेल तर लेडीज पाहिजे. आम्ही तर जनरल फिजिशियन आहे. आमच्याकडे तर बायको पळून गेली तरी सुद्धा लोक न्याय मागायला येतात. हा विश्वास लोकांचा आमच्यावर आहे. हजार लोक जरी भेटून गेले तर हजार लोकांच्या समस्या वेगळ्या वेगळ्या असतात आणि डोकसं आमचं एकच असतं, तरी आम्ही फ्रेश राहतो. एक हजारा एकवा जरी आला तर आम्ही म्हणतो बोलो भाई साहब आपका क्या कहना.
आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेन की हे सगळे नौटंकी नाटक करून आणि हे सगळं जे करणारे हे सगळे त्या ठिकाणचे पत्रकार आहेत. पत्रकारांनी समाजाच्या समोर सगळ्या बा-, बाजू एक वेगळ्या पद्धतीने मांडायला पाहिजे, पण त्या मांड-, त्या मांडत नाही. आम्हाला सांगतात की गाडीला लोकांनी वर्गणी दिली. नव्याण्णव नव्याण्णव नंबरची व्ही आय पी किंमत किती आहे? चार लाख. मग ते बी शेतकऱ्यांनी दिले का?
मी माझ्या पोरीला भेटतच नाही म्हणे, कधी माहीतच नाही माझी पोरगी घरात आहे. चार वेळा दहा दहा हजाराचा ड्रेस बदलायला जातात तर कोणाला भेटता मग? भेटत नाही घरी. आमचा शेतकरी फाटका असतं, त्याची बंडी फाटकी, बनेन फाटकं, त्याच्या अंगाचा घामाचा कष्टाचा वास वास येतो, आम्ही त्याला सुगंध समजतो. पण एक एक ड्रेस दहा पंधरा हजाराचा घालणारा आम्हाला सांगता की आम्ही शेतकरी आहे.
उसे हम अपनी मां कहलाएंगे. अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. कोई कहते हैं कश्मीर की बात, कोई कहते हैं वजीर आजम की बात, हम उनको यह बता देंगे, कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई, तुम हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे. अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात, अब्दुल हमीद भी थे हमारे साथ, हम उनको यह याद दिला देंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. म्हणून आपल्या सगळ्यांना मी विनंती.
जिंदा रख, जमीर जिंदा रख, कबीर जिंदा रख, सुल्तान भी बन जाए तो दिल में फकीर जिंदा रख, हौसले के तरकश में कोशिश को वो तीर जिंदा रख, हार जाए चाहे जिंदगी में सब कुछ, मगर फिर से जीतने की उम्मीद जिंदा रख, फिर से जीतने की उम्मीद जिंदा रख. आणि म्हणून.